नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार युट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज बारा जुलै वा शनिवार, आज आपण गंगाखेड बाजारात आलेलो मित्रांनो. बाजार थोडा पाऊस नसले थोडा कमी भरायला मित्रांनो. अं, सर्वीकडे काही पाऊस काही सध्या नाही, बाजार भरायला मग तर थोडा कमी प्रमाणात आता पहिल्यापेक्षा. पूर्ण कलरमध्ये बैल जोड्या येतात मित्रांनो. सकाळी बाजार आठ वाजल्यापासून बारा एक वाजेपर्यंत चांगला भरतो, नंतर फुटतो मित्रांनो बाजार. सध्या किमती जास्त आहेत बैलांच्या, मोठ्या मापामधल्या सध्या बैलांची अं, विक्री जास्त प्रमाणात होईल मित्रांनो. तर चला, आजच्या बाजारातील बैलांच्या काही किमती त्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार युट्यूब चॅनलवरती नवीन असताल त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
म्हणले म्हणून काय, मी म्हणलो काय? हे दे मोठा गोईंग मोठा इसर दे. सगळं बघून घे, कामाला लावून घे. दे, दे.
धरा काय का बिंदास धरा. धरा हो.
ए, सोड तू त्याने काय कर, तू सोड ना आधी.
आपलं आपण जनावर सोडून दाखवावं लागते त्याच्यावर काय.
कुठले आहेत बाय?
लाशी.
लाशी नाही का? काय सांगायला? सव्वा लाख. सव्वा लाख सांगायले का? दाताला काय आहेत?
दाताला
दाती दाती दाखव ही.
दाताला बघा, दात बघा.
कडदात काढायले, कडदात काढायचे का अर्धा? हं? सव्वा लाख म्हणाले. कामाला पक्कीत का?
कामाला चांगलं.
आम्हाला सगळं काय ना, अजिबात नाही.
मारणार गिरणार काय नाही ना? पूर्ण गॅरंटी.
पूर्ण बरोबर.
तर बघा मित्रांनो, काळ्या भांड्यामध्ये इथं चार साडेचार हाईट आहे. कडदात काढायले आता सव्वा लाख रुपये सांगायले, पूर्ण गॅरंटीचे फुल तयारी करतात. जोड आहे चार साडेचार हाईट येते. इकडे वीस कोणी जोड आहे. ह्याचे काय म्हणायला?
एकशे एकचाळीस.
एक चाळीस. जुळ काय ते?
हो.
कामाला मला पक्के.
कामाला एकदम पक्के.
आपला नंबर काय?
पंच्याण्णव एकोणऐंशी अठ्याहत्तर बासष्ट सहासष्ट.
पंच्याण्णव एकोणऐंशी अठ्ठ्याहत्तर बासष्ट सहासष्ट. कुठले भाई?
हा वंदन.
कुठले? निळावंदन.
हा.
अं, काय दातालो?
हे चार चार जाऊ.
चार चार आहेत का? काय म्हणाले याचे?
पन्नास.
एक लाख पन्नास हजार. कामाला कशी बरं?
आम्हाला आणून देऊ काय लावून देऊ.
कायला लावून यायची पूर्ण खात्री.
हो. हो.
बरं, महाराज गेलेत काय नाही?
काय नाही काय.
शेतकरी का आपण?
हा.
तर बघा मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी निळा वंदन येथील आहे. चार साडेचार हाईट आहे. दीड लाख रुपये सांगायले, समजा व्यवहारात काही कमी जास्त होईल. कामाची किंमत खात्रीची म्हणाले. दोन्ही सारखेच कलर यायला, शिंग शिंगोटीला सारखे चार साडेचार हाईट येते. दीड लाख रुपये सांगायले. नाव काय आहे तुमचं?
गोकुळदास बेदरे.
बरं, नंबर काय तुमचा?
एक्क्याण्णव अडुसष्ट एक हजार पंच्याऐंशी.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो.
ठीक आहे.
बघा मित्रांनो, सिंगल मध्ये बोर आहे. कुठले आहे मामा? वाघाळ्याचे काय? दाती काय?
जाती दोन दाता.
दोन दात आहे का?
आता काय पैसे नाहीत आम्ही.
तर वाघाळ्याचे मित्रांनो, मोठ्या मापामध्ये दोन दात वासरू आहे. काय याची काय म्हणेल किंमत, काय सांगेल?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांग. कामाला मला सांगलं असेल ते.
हो, आवताला गाडीला लावलेला आहे.
शेतकरी का आपण?
हा, शेतकरी. हे दिसत ना का?
आपलं नाव काय? नाव नाव
नाव दत्ता शिंगारे.
बरं, मोबाईल नंबर काय तुमचा?
मोबाईल नंबर नव्याण्णव तेवीस सव्वीस अठ्ठ्याऐंशी शहात्तर.
नव्याण्णव तेवीस सव्वीस अठ्ठ्याऐंशी शहात्तर. मारत गिरत नाही ना बाई काय?
लेकरांना सोडा, बायांना सोडा, गेलं की कुणाच्या हातात द्यायचं?
बरं, काय म्हणाल जोडी?
याचे सांगा लाख रुपये.
लाख रुपये सांगितले. अर्धे आहेत का? हा,
अर्धे नाही, अर्धे सहा सहा म्हणजे दाती आली.
दाते ठीक आहे. त्याची याची एकदा सांगितले.
याची एक दहा.
कामाला मला बरेच काही आता सध्या की घरी आहेत का काय?
हा, सर्व घरी आहेत ते.
घरी आहेत का?
चार आहेत गोरे आहेत.
चार आहेत का? गोरे आहेत का?
हा.
तर मित्रांनो, यांची दर बाजारी बैल राहतात मोठ्या मापाचे. तसे तुम्हाला गोरे पाहिजे ते घरी गोरे मिळून जातील. गाव कोणतं आपलं?
पारवा.
पारवे. आपला नंबर काय?
एक्क्याण्णव तीस एकोणपन्नास त्रेचाळीस एकावन्न.
बरं, ठीक. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो.
काय सांगेल पाहिजे?
एक दीड लाख आहे.
दीड लाख. सहा आहेत ना दादाला?
हा, दादा वेळ बरोबर ठेवून पूर्ण
कामाला की मला सगळे पक्के, पूर्ण खात्री, मारणार गिरणार काय नाही, सगळे खात्री.
सगळे सगळे. होईल होतील बा, मेटल होईल
गाव कोणतं बा?
का? वडगाव सुक्रे.
नंबर काय तुमचा?
त्र्याण्णव झिरो सात त्रेचाळीस एकवीस सत्तावीस.
दर बाजारात का?
दरबाजार. कौन से मार्केट में पाच हजार हो बोलता कौन से.
काय होता ती?
सहा लाख.
सहा दादा का? काय सांगेल एक्क्याऐंशी सांगेल का?
एक सांगेल.
कामाला की मला पक्का.
आम्हाला पक्का.
खिलारी बी आपलीच आहेत का?
हो.
खिलारीची काय सांगेल?
पंच्याण्णव.
दाती?
तीन चार चार.
चार चार. आणि अलीकडे लाल कांदा जोडी.
हो, लाल एकवीस.
याची काय म्हणाली? एक लाख वीस हजार.
हो.
दाती काय ते?
सहा.
सहा सहा. कामाला की मला पक्के.
पक्के.
अं, याची काय म्हणाली?
हा, यायचे एक सत्तर.
याची हं? एक सत्तर. सहा सहा का?
हो, सहा सहा.
कामाची गिमाची पक्के, पूर्ण गॅरंटी.
आम्हाला समजेल समजेल. हो.
आपलं गाव कोणतं? तरोडा.
करोडा.
आपला नंबर काय?
शहाण्णव नव्याण्णव झिरो एक अठ्ठावीस सोळा.
शहाण्णव नव्याण्णव झिरो एक अठ्ठावीस सोळा. ठीक आहे. तेव्हा मित्रांनो, आज यांचे अं, तीन जोड्या आणि एक सिंगल बैल आहे. दोन लाल कंधार, एक खिल्लार आणि हा याला एक लाल कंधार सिंगल मध्ये. दर बाजार यांची दावण राहते. चांगल्या क्वालिटीमध्ये जोड्या राहतात, पूर्ण खात्रीशीर राहतात. जो कोणाला घ्यायचे इच्छुक असतील तर मालकाचा नाव नंबर द्यायला घेण्याचा नक्की प्रयत्न करा. पडवा सावरगावची का? दाताला जुळक आहेत का बाबा? दाताला जुळलेत का?
हे साधा ते ती आले जातात.
बर. काय सांगायला यायची? इकले का? केवढ्याला दिले? लाख रुपयाला दिले का? ते तुमचे आहेत का? हे कोणाचे तू? हा, देऊळगावचे आहेत का? काय सांगायला यायची?
एक साठ.
एक सत्तर. दाती काय आहेत? आलेत का?
अरे बाबा, येतच नाही तो जरा माहिती हा.
नाव काय होय? नंबर काय आहे तुमचा?
शहाण्णव नव्याण्णव अठरा दहा पाच.
शहाण्णव नव्याण्णव अठरा दहा पस्तीस. कामाला की मला चांगले जुळते. मारतीत गिरतीत काय? हो. तर बाबा मित्रांनो, अं, या जोडीचा सौदा चालू आहे.
बाय लेकरानं कोणी धरा बैल, गरीब
सहा सात आत मध्ये जोडी आहे, आता सौदा लाईव्ह चालू आहे.
काय नाही, इतके काय नाही. अरे बरं बाय.
पाच पाच हजार रुपये रोज.
तर मित्रांनो, सौदा चालू आहे सहा सात आत मध्ये. दाती काय आहेत रे?
सहा सहा.
सहा सहा. काय दाम काय सांगायले?
एक सव्वा दोन लाख.
सव्वा दोन लाख. तर मित्रांनो, सव्वा दोन लाख रुपये किंमत सांगायली. सहा सहा दात जोडी. बघा ही.
पर पर पर.
अरे हा. दोन दोन माणसं उभं राहायचे मग पैसे द्यायचे. पाहिजे.
त्याचे पंच्याऐंशी.
दोन दोन का ते
आदत आदत.
धरलेले का नाही अजून?
हो, धरलेले आहेत.
धरले अवतल लागले. ऐंशी सांगितले का?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. तर बघा मित्रांनो, ढवळा वाढणारे एक आणि काळा मांडा एक आहे. पंच्याऐंशी हजार सांगायले.
एक इकलं, एक राहिले किल्ला पाय आराडला.
ढवळे इकलं का?
भांड इकलं ते.
भांडे केवढं दिले?
बावीस ला दिलं, बावीस.
बावीस ला गेले का? आणि अलीकडे?
हे अलीकडे देऊन टाकू छत्तीस ला.
छत्तीस ला का?
हो.
आपलं गाव कोणतं?
गाव डोरा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
नंबर तुमचा?
नंबर शहाण्णव सदतीस ब्याण्णव तेवीस अठ्ठावन्न.
हागू द्यायची नाही तर माणसं.
हा, रुपया द्यायचा नाही, पुन्हा अवतार लावून पैसे देऊ.
हम्म.
वास रुपया.
हे वासरू हे बाईकच आहे ना?
नाही नाही.
सत्तर का? दाती काय?
सहा.
सहा आहे का? कामाला पक्का?
पक्का पक्का उभाटे.
उभा टेकडीवर मारत गिरत नाही ना मग काय?
नाही नाही.
आपलं गाव कोणतं? लेट ना का?
राईट ना.
लेट नाहीच का? एकच आहे का सिंगल?
एकच राहिला आता.
बरं, बाकी विकली. किती आणली होती आज?
सहा आणले.
सहा आणले होते, पाच विकले.
पाच.
आपला नंबर काय?
नव्याण्णव तेवीस झिरो झिरो पाच त्र्याण्णव अठ्ठेचाळीस.
नव्याण्णव तेवीस झिरो पाच त्र्याण्णव अठ्ठेचाळीस. ठीक आहे.
हा.
वयाला काय येते मग?
वयाला सतरा अठरा महिन्याचे वासर.
सतरा अठरा महिन्याचे, दीड वर्ष समजा.
हा, दीड वर्षाच्या मध्ये.
ऐंशी सांगेल का?
ऐंशी.
रिंगीला आणलेले?
रिंगीला कापसाच्या अवतार लावून द्यायचे सगळं सगळं लावून, हा, लावून द्यायचे त्याला काय.
बाळीला गेलीला लावून द्यायचे सगळं सगळं.
हा. मोकळं कशाला उगा कोणाचं.
मारत नाही ना काही?
नाही, आता एखाद फुसकून करीत असं त्याचं काय निवळ भेऊन बिकत जाणं तर काय.
असं आहे का?
हा, धट व्हावं बी लागतं कोणतं एखादं फुसकून करतंय.
हा.
हा.
ऐंशी म्हणाली का?
ऐंशी ऐंशी.
तर मग मित्रांनो, हा एक जोड आहे मोठ्या मापाचा देवडीमध्ये ढवळे इथे जुळलेले का बाया दादा?
नाही, सहा सात.
सहा आहेत का? तर सहा सहा दातामध्ये मित्रांनो दोन्ही पण फुल तयारीवरची जोड आहे. एक नंबर असा जोड आहे.
काम को पक्के काम को
कुठले सोय रे? कोणत्या गावची?
उमरी माळ्याची.
उमरी माळाची का? माळाची.
हम्म.
प- परभणी बसली.
हम्म.
दाती काय ती?
सहा हजार.
सहा सहा. शेतकरी का आपण?
हम्म.
कामाला की मला पक्के येतं?
ओके.
मारणार गिरणार काय नाही?
नाही.
बरं. आपलं नाव काय?
शेख शेख.
बरं, मोबाईल मोबाईल नंबर काय तुमचा?
नव्वद अकरा.
नव्वद अकरा.
बावीस.
बावीस.
एकोणऐंशी वीस.
एकोणऐंशी वीस. कामाला यायला चांगली आहेत ना?
हो.
बरं, काय सांगाल याची किंमत?
एकदा.
एक लाख दहा हजार. मारत गिरत बघ काय नाही?
नाही.
तर बघा मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी एक लाख दहा हजार रुपये सांगायले, तर व्यवहारात आले काही कमी जास्त होईल. दाती सहा सहा दात आहेत. चार साडेचार फूट हाईट आहे. परभणी बशी उमरी, माळाची उमरी इथली इथे.
पण
कुठे इथे? पानगाव पशी का? काय सांगायला याची?
एक पस्तीस.
एक लाख पस्तीस हजार. जाताला की त्याला जुळे आलेले आहेत ना?
आले.
तुम्ही शेतकरी का? बरं, तर बघा मित्रांनो, हा एक शेतकरी जोडी दोन कलर मध्ये एक लाख पस्तीस हजार सांगायले. दाताला जुळत मध्ये शेतकऱ्याची जोडी, एक अं, काळ्या भांड्या कलर मध्ये, एक अं, तांबड्या मोऱ्या कलर मध्ये. मोठ्या मापाची आहेत, कशा कामाला लावून घ्या, पूर्ण खात्री. हा, मा मारत गिरत नाहीत ना मामा काय?
नाही नाही.
बरं, नाव काय आपलं?
भारत फळ.
भारत फड. मोबाईल नंबर काय आहे तुमचा?
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी.
बेचाळीस छप्पन.
बेचाळीस छप्पन.
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. कामाला गिमाला सांगलेत का? कोडगीड काय नाही ना?
यांचे एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस सांगले का? हे जुळक आहेत ना?
हा, नेमके करदाता करा.
नेमके कडतात घरी. कामाला गिमाला बरी आहेत?
कामाला एक नंबर.
एक नंबर ना?
हा, पूर्ण खात्री हो.
पूर्ण खात्री द्यायची? मारत गिरत गिरत काय नाही?
अजिबात नाही.
याचे काय म्हणाले?
ह्यांचे एकवीस.
एक लाख वीस हजार. हे जुळक आहेत ना?
हा, जोडलेले होते.
जुळलेले आहेत का? कामाला यायला चांगली आहेत?
कामाला एक नंबर.
मारणार गिरणार काय नाही?
अजिबात नाही.
फक्त आज चार तेवढे आणले ना?
चार जण.
बरं, आपलं गाव कोणतं?
नात्रा.
नात्रा पात्रीपशी.
पात्रे.
बरं, आपलं नाव काय?
नजीर सय्यद.
बरं, मोबाईल नंबर आपला?
नव्याण्णव सत्तर.
नव्याण्णव सत्तर.
अठ्याहत्तर.
अठ्याहत्तर.
नव्वद नव्वद.
नव्वद नव्वद. दर बाजारात दर बाजारी बैल राहतात आपण.
हा, हा, दरवाजा मोठ्या मापाचे.
ठीक आहे. तर बघा मित्रांनो, ही मोठ्या मापाची जोडी आहे, ढवळ्या कलर मध्ये इथं. तोंडाला वानेर इथं. कुठले तू आहे? कोणत्या गावची?
हा.
कोणत्या गावची?
को कोकचे.
हेलो.
कोकचे का?
हाँ हाँ, जाओ अंदर अनुभव. बैल बैल कौन से एक पैंतालीस मोल होता बैल का. या बैल का बोला मैं लगे पता.
तर खूप गावचे मित्रांनो, मोठ्या मापामध्ये बैल जोडी आहे. सौदा चालू आहे.
बैल एक रुपये पे बच्चे को देना हकालने को, पांच साल का बच्चा.
कुठे येते?
बालक फोटो देना इधर उधर बैलाक नहीं लेना.
अं, कोणत्या गावचे?
पटेल.
कोक गावाचे.
गाव कुठे शिकित?
परभणी.
परभणी पाहिजे का?
परभणीच्या पुढे पंचवीस किलोमीटर.
आपलं नाव काय हो?
इज्जत खान सुभेदार खान.
अं, दर बाजार राहतो का?
दर बाजार.
दर बाजारी बैल राहते.
दर बाजारी.
राजी एक जोड आणली का?
या पर हो, आज एक आणली.
बरं, काय किमतीला काय म्हणाले याची?
हा?
किंमत काय सांगायची?
एक छत्तीस.
एक छत्तीस सांगायची.
हा.
आपला नंबर काय हो?
हा.
Number number.
शहात्तर वीस.
शहात्तर वीस.
पाचशे अकरा पाचशे एक्क्याऐंशी.
पाचशे अकरा पाचशे एक्क्याऐंशी. हा? काय सांगायला पाहिजे? काय सांगायला याचे?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगितले. झुकले नसते ना काय झुकले?
गाडीला.
गाडी गाडीला पळकर झुकले का? आव आवडत आहेत का?
हा, आदत आहे.
बरं, कामाला बरेच आहेत.
हो. उठव बरं.
तर बघा मित्रांनो, अकोलीच्या अवधातमध्ये इथं पंच्याहत्तर हजार रुपये सांगितले. गाडीला पळकायला आणले इथं ढवळे भांड्यामध्ये इथं.
आम्हाला भेटना गेले.
नाव काय बाय?
रविराज गणपती कोले.
बरं, मोबाईल मोबाईल नंबर तुमचा?
त्र्याऐंशी एकोणतीस.
त्र्याऐंशी एकोणतीस.
एकावन्न.
एकावन्न.
तीस एक्याण्णव.
तीस एक्क्याण्णव. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो.
बघा मित्रांनो, ही एक जोडी लाल कांदा. कुठली तो सुरू?
मुळीचे.
मुळीची इथं. काय म्हणाल याची?
एक साठ भया म्हणून.
एक लाख साठ हजार सांगितले. दाताला काय येतो?
हे दोन दात आहे.
हा.
चार दात, सहा दात झाला असं.
सहा दात व्हायले.
हा.
हे दोन दात आहे.
हा.
बरं, कामाला की मला पक्के?
कामाला पक्षी लावून द्या.
लावून द्यायचे.
हो.
काय मारत गिरत नाही ना बाकी?
पायाला लेकरं दहा वर्षाच्या.
काय करणार नाहीत. बरं, शेतकरी का आपण?
शेतकरी, शेतकरी.
आपलं नाव काय?
परमेश्वर बाबूराव पुष्करे.
बरं, मोबाईल नंबर काय आहे तुमचा?
ब्याऐंशी बासष्ट.
ब्याऐंशी बासष्ट.
सत्याऐंशी सत्तावीस पंच्याहत्तर.
सत्याऐंशी सत्तावीस पंच्याहत्तर.